गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या कोपरगाव नगरपालिका निवडणुकीचा मार्ग मोकळा झाल्यानंतर आज कोपरगाव नगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना निवडणूक आयोगाच्या आदेशाने कोपरगावकरांसाठी जाहीर करण्यात आली आहे. आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणुकीसाठी एकूण पंधरा प्रभाग तयार करण्यात आले असून तीस नगरसेवक या प्रभागातून निवडणुकीच्या माध्यमातून निवडून दिले जाणार आहे. मागील कोपरगाव नगरपालिका निवडणुकीत एकूण चौदा प्रभाग होते. मात्र आता हद्दवाढ झालेल्या भागाचा समावेश कोपरगाव नगरपालिकेत झाल्याने नवीन एका प्रभागाची भर यात पडली असून यापूर्वी चौदा प्रभागातून अठ्ठावीस नगरसेवक निवडले जात होते. मात्र आता येत्या निवडणुकीत ती संख्या तीस होणार आहे. सदर नव्याने जाहीर करण्यात आलेल्या प्रभाग रचनेवर एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती सूचना नोंदविण्यात येणार असून त्यानंतर पुढील सुनावणीची तारीख जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी दिली आहे. प्रभाग रचना जाहीर झाल्याने खऱ्या अर्थाने आता नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजले असून आता सर्वच पक्ष भावी उमेदवार निवडणुकीसाठी तयारीसाठी लागणार आहे.
कोपरगाव नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी एकूण पंधरा प्रभाग आणि तीस सदस्य अशी पंधरा प्रभागांसाठीची प्रभाग रचना करण्यात आलेली असून निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागरिकांना पाहण्यासाठी प्रारूप प्रभाग रचना या ठिकाणी आपण नागरिकांसाठी ठेवलेली आहे. ज्या नागरिकांना हरकती सूचना असतील प्रभाग रचनेवरती, त्या हरकती सूचना आजपासून ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल करू शकतात. हरकती सूचना दाखल केल्यानंतर त्यांना हरकती सुनावणीसाठी हरकती व सूचना यांच्या सुनावणीसाठी जी वेळ आहे ती वेळ नंतर कळवण्यात येईल. साधारणतः मतदारसंख्या जी आहे शहराची ती त्रेसष्ट हजाराच्या आसपास आहे.